दुसरा खोंड कोणी पळवू नका. तसा निदर्शनास आल्यास आपल्या ठिकाणी स्टेजवरती घेऊन सन्मान केला जाईल. आणि नंबर टेकर आपण नंबर टाकताना आपण नंबर टाकताना सुटला, एक सुटला या मैदानाचा आणि एक मध्ये लढत चालवली.
अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान भिवरी गावाची भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक एक पळतोय. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो पहिल्या गटामध्ये सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर आणि गोळी ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व. गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या. आपल्याकडे आठ नंबरचा तास राखीव आहे आणि पंच खालचा सुद्धा निकाल बघा आणि निकाल द्या. गाडी क्रमांक एकचा निकाल निकाल
खालून गाड्या सोडून येणारे बाहेरून या.
वळवा, चला दोन वळवा.
गाड्या सोडून येणारे राखीव तासामधून यायचंय, मधून कोणी येऊ नका.
गाडी क्रमांक एकचा निकाल निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक एकचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी वज्रेश्वरी प्रसन्न श्रीनाथ डेअरी फार्म बाळासाहेब यादव गराडे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी कार्तिक अप्पा सेठ बावळ बांडेवाडी. बांडेवाडीकरांचा उजवीला तेजापाल आणि डावीला सिन्हा डेअरी फार्म बाळासाहेब यादव गराडीकरांचा डावीला शंकर पाला. सुंदर.